काहीच नक्कीच आता आपण अ, घोटच्या टिप्याची आपण मुलाखत घ्यायला आलोय तर नक्कीच तुम्ही पूर्ण मुलाखत नक्की बघा. तर आता बघू दादांना विचारू काही दोन प्रश्न कसं काय आजचं नियोजन झालं वगैरे ते सर्व.
वलवलचा पिस्तूल आणि नमस्कार दादा.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय लढत झाली वलवलीचा पिस्तूल आणि दापोलीचा सोन्या आणि टिप्प्याबरोबर पलाला उरंबोरीचा राणा आणि गुलाल मिळवला दादा. काय बोलता गुलालाबद्दल आजच्या?
विजयाबद्दल बोलता आता भरपूर आनंद झाला, कारण की याच्या अगोदर आम्ही गेली शरद जिंकू जिंकून आलो होतो.
नाही दादा, आपला टिप्या कोणाच्या नावात पळला तो?
हा टिप्या नीरज अनंत पाटील.
आणि घाटावरती पण याच नावात पळला तो हा?
हा नेहमी याच नावात पळतो नीरज अनंत पाटील कोण.
नाही दादा टिप्या म्हटलं तर घाटो एक कसा वेगळा नाव आहे टिप्याचा हिंदकेसरी टिप्या. आणि घाटावरती पण भरपूर मैदानं केलेले आहेत त्यांनी, त्याबद्दल काय बोलता आता?
आताच एक चालू सीझनला गेल्या महिन्यामध्ये अं, महाराष्ट्र केसरी म्हणून या किताबाचा त्यांनी मान पटकवला.
आणि दादा, टिप्या आणि आपला सिद्धी करवल्याचा पक्षा एक वेगवान ग- गाडी पळतो, त्याबद्दल काय बोलता दादा?
हा, भरपूर चांगली चांगली गाडी पाहिला त्याची टिप्या आणि सिद्धिकरचा पक्षा, त्याच गाडीने महाराष्ट्र केसरी म्हणून एक किताब ते या केला.
नाही दादा, पक्षाबद्दल काय बोलता? येत्या काळात मुंबईमध्ये दिसेल का आपल्याला टिप्या बरोबर?
हा, नक्की दिसणार.
आणि आता राणा बरोबर आज पळाला, राणाचा आणि टिप्याचं नियोजन कधी झालेला शर्यतीचा?
हे काल रात्रीच नियोजन झाला होता, हे व्हॉट्सअपवर गाडी जमवली होती.
नाही दादा, येत्या काळात टिप्या अजून कुठल्या नवीन नवीन पायऱ्यात दिसेल आपल्याला?
दोन तीन पर्याय झालेत त्याचे नवीन. आता आता येणाऱ्या कालामध्ये अं, काकडवाल, बोनोली, इथे उसाटणा वगैरे चांगल्या पायऱ्यामध्ये दिसेल.
नाही दादा आता बघतो आपण एक मेचा एक मुंबईमधला सर्वात मोठं मैदान बघतो, भरपूर पारितोषिक आहेत त्या मैदानात. त्या मैदानाचं आता कसं नियोजन आहे?
अजून त्या महिन्याचं नियोजन अजून झाला नाही, पण बघू आता येणाऱ्या कालामध्ये लवकरच नियोजन करून टाकू.
नाही दादा, येत्या काळात आता दोन तारखेला बोललं तर आपण एक घाटावरती मोठं मैदान आहे, त्याचं काही नियोजन झालेलं आहे का बिंजोडलाच आपल्याला एक मेला दिसेल?
नाही नाही, त्याचं नियोजन झालेलं आहे बहुतेक घाटावर दोन तारखेला.
नाही दादा, घाटावरती अजून कुठल्या नवीन नवीन पायऱ्यात अ, टिप्या आपल्याला पाहायला मिळेल येत्या काळात?
सध्या तर आता पक्षासोबतच पळाला होता आणि चाळीसगावचा सोन्या याच्यामध्ये पळाला होता. आता बघू येतात कॉल वगैरे पण सध्या टिपे हा खालीच आहे, मुंबईलाच आहे. आता बघू दोन तारखेला हिंदकेसरी मैदान आहे कोरेगाव, तिथे गेल्यावर बघू.
नाही दादा, आपण बघतो जेव्हा टिप्या मैदानात येतो नाही जेव्हा घरी असतो तेव्हा त्याचा दिवसभराचं नियोजन कसं असतो दादा, जेव्हा घरी असतो तेव्हा?
दिवसभराचं नियोजन घरी असल्यावर त्याच्यासोबत सर्व म्हणजे फॅन फॉलोअर्स असतात त्याच्यासोबत, आणि मैदानाला आल्यावर सर्व विचारतात आज टिपे आलाय का, आलाय का, कोण त्याच्यासोबत पळणार आहे वगैरे.
आणि दादा घोटगाव म्हटलं तर एक अं, भरपूर आता बैलगाडा क्षेत्रात आहे ना एक वेगळं नाव झालेलं आहे. आणि सर्जाबद्दल काय बोलता? घोटचा छोटा सर्जा
सर्जा हा खूप मोठा बैल आहे. त्यांनी पूर्ण महाराष्ट्र भर त्यांनी नाव केलेलं आहे सर्जानी. आणि एक त्याचा आम्हाला अभिमान आहे सर्जाचा. आणि त्याच्या एक पावला पाऊल ठेवून आज टिप्या पण आमचा असा या करत चाललाय.
आणि दादा येते काळात सर्जा आणि टिप्या एकत्र कधी पाहायला भेटतील का आपल्याला? गावचा साज एक
नक्कीच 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 पाहायला भेटणार आहे येणाऱ्या कालामध्ये. भले आता नाही पण थोडं लेट बघायला भेटणार.
आणि दादा आता पुढच्या मैदानाचं नियोजन काय आहे? कसं काय आहे?
आता बघू घरी गेल्यावर थोडा आनंद साजरा करू घरी गेल्यावर.
आणि दादा जेव्हा बैल आपला नंदी मैदानात येतो तेव्हा घरच्यांची प्रक्रिया कशी असतो दादा
घरच्यांचे आम्हाला कॉल चालूच असतात. शरीर जमले का नाही जमले खाली गेले का नाही गेले ते खाली.
नक्की दादा धन्यवाद आणि पुढच्या मैदानात पण टिप्या एक गुलालातच दिसेल आणि लवकरच आपला गावचा साज सुद्धा एकत्र पाहायला मिळेल प्रेक्षकांना हीच आशा करतो धन्यवाद दादा.